नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण कंत्राटी शिक्षक भरतीच्या अठरा हजार जागा भरल्या जाणार आहे आणि याबाबत जी आर अगोदर जाहीर करण्यात आलेला होता, त्याला आता पुन्हा मंजुरी देण्यात आलेली आहे. तर अगोदर ही भरती कशा प्रकारे होणार आहे त्याबाबत आपण हा व्हिडिओ अगोदर बघून घेऊ, नंतर हा जी आर कशा प्रकारचा हे पण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपला यूट्यूब चॅनलवर मिळत राहील.
राज्यातल्या कमी पटाच्या शाळांमध्ये अठरा हजार कंत्राटी शिक्षकांची आता भरती होणार आहे. संच मान्यतेचा पंधरा मार्च दोन हजार चोवीस हा शासन निर्णय उच्च न्यायालयानं मंजूर केलाय. तेव्हा आता जिल्हा परिषदेच्या दहा पेक्षा कमी पटाच्या शाळांमध्ये एक शिक्षक नेमण्यात येणार आहे, तर वीस पेक्षा कमी पटाच्या शाळांमध्ये एक कंत्राटी आणि एक नियमित शिक्षक असणार आहे. त्यानुसार राज्यातल्या तब्बल अठरा हजार एकशे सहा शाळांवर कंत्राटी शिक्षकांची भरती होणार.
तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ या ठिकाणी पाहिलेला आहे. ज्या ठिकाणी दहापेक्षा कमी पटसंख्या असेल तिथे या ठिकाणी एक शिक्षकाची नियुक्ती केल्या जाणार आहे आणि ज्या ठिकाणी वीस आणि ज्या ठिकाणी वीसपेक्षा कमी पटसंख्या असेल त्या ठिकाणी एक शिक्षक आणि एक सहाय्यक शिक्षकाची नियुक्ती केल्या जाणार आहे. तर बघा याबाबत जी आर कशा प्रकारचा आहे. तर तर बघा मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वीस व वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत सेवानिवृत्ती शिक्षक, लक्षात ठेवा, सेवानिवृत्ती शिक्षक डी एड किंवा बी एड अर्जधारक उमेदवार निवड कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्याबाबत. तर ह्या जी आर आलेला होता पाच सप्टेंबरला, ठीक आहे, आणि याची अंमलबजावणी पण सुरू झालेली होती. तर या ठिकाणी बघा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या वीस व वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये मंजूर करण्यात आलेल्या दोन शिक्षकापैकी एक सेवानिवृत्ती शिक्षक राहणार आहे किंवा डी एड बी एड अर्जधारक बेरोजगार शिक्षकाची नियुक्ती करण्यात यावी याबाबतची सर्वसाधारण तरतुदी पुढीलप्रमाणे विहित करण्यात आलेल्या आहे. ठीक आहे मित्रांनो, तर या ठिकाणी वीस किंवा वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या सेवानिवृत्ती शिक्षक होते त्यांचं वय सत्तर वर्ष या ठिकाणी मागितलेलं होतं आणि जे बी एड आणि डी एड धारक विद्यार्थी होते त्यांची वयोमर्यादा काही लागू नव्हती. यामध्ये म्हटलेलं फक्त डी एड व बी एड अर्जधारक बेरोजगार उमेदवारांना करार पद्धतीने कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्यात आल्यामुळे संबंधित शासनास कोणतेही संवर्गात सेवा समावेशाचे किंवा सामावून घेण्याचे व नियमित सेवेचे इतर कोणते लाभ मिळणार नाही. म्हणजे फक्त तुम्हाला या ठिकाणी कंत्राटी शिक्षक म्हणून काम करावं लागेल, इतर कोणताही लाभ तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार नाही. ज्या विद्यार्थ्याची नियुक्ती होईल, जी नियुक्ती आहे सतत ते एका वर्षासाठी राहणार आहे, त्यानंतर तुमची गुणवत्ता पाहून ते वाढून पण दिल्या जाणार आहे. दर तर दरवर्षी हे नूतनीकरण केल्या जाणार आहे, असा हा जी आर होता. तर यासाठी तुम्हाला फक्त पंधरा हजार रुपये मानधन दिल्या जाणार होतं दर महिन्याला आणि बारा तुम्हाला या ठिकाणी सुट्ट्या पण मंजूर करण्यात आलेल्या होत्या. या ठिकाणी म्हटलेलं नंबर सात, तुम्हाला अर्ज या ठिकाणी कशा प्रकारे भरावा लागत होता. प्रत्येक जिल्ह्यासाठी संबंधित शिक्षणाधिकारी, प्राथमिक व मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यांनी पात्र उत्सुक उमेदवारांमधून आवेदनपत्र मागवून नियुक्तीचे आदेश द्यावेत. तर मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्राथमिक शिक्षण विभाग असतो, त्या विभागामधून तुम्हाला अर्ज घ्यावा लागत होता. या विभागामार्फत जाहिरात प्रसिद्ध केल्या जात होते आणि जे विद्यार्थी पात्र होईल अर्ज केल्यानंतर त्यांची नियुक्ती आपापल्या जिल्ह्यामध्ये नियुक्ती संबंधित शाळेमध्ये केल्या जाते. जे विद्यार्थी पात्र आहे त्यांचीच नियुक्ती फक्त. तर संपूर्ण जी आर मित्रांनो या ठिकाणी अशा प्रकारचा प्रसिद्ध करण्यात आलेला होता आणि कालांतराने हा जी आर बदलून या ठिकाणी दहा पटसंख्येचे विद्यार्थ्याची पण जी आर जाहीर करण्यात आलेला होता. ठीक आहे, कारण वीसपेक्षा कमी पटसंख्यावाली शाळा पण होत्या आणि दहापेक्षा कमी पटसंख्या पण शाळा या ठिकाणी होत्या. त्यामुळे ज्या शाळेमध्ये दहापेक्षा कमी पटसंख्या आहे त्या शाळेमध्ये एक शिक्षकाची नियुक्ती पण करण्यासाठी एक जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला होता. तर मित्रांनो, या भरतीबाबत दोन जी आर काढण्यात आलेले होते. अगोदर जी आर होता वीसपेक्षा कमी पटसंख्यावाला आणि नंतर हा जी आर बदलून दुसरा जी आर काढण्यात आलेला होता दहापेक्षा कमी पटसंख्या. तर दहापेक्षा कमी पटसंख्या एक शिक्षक आणि वीसपेक्षा कमी पटसंख्या दोन शिक्षकांची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार होती. तर मित्रांनो, आता या जी आरला पुन्हा मान्यता मिळालेली असून अठरा हजार जागा कंत्राटी पद्धतीने भरल्या जाणार आहे आणि यासाठी जो अर्ज आहे हा तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातील शिक्षणाधिकारी जे ऑफिस आहे जिल्हा परिषदेमधलं त्या ठिकाणी अर्ज उपलब्ध होतो आणि तोच अर्ज तुम्हाला त्या ठिकाणी जमा करावा लागणार आहे. ठीक आहे, अर्ज हा तो कुठल्याही प्रकारचा ऑनलाईन नसणार नाही. हा अर्ज तुम्हाला डायरेक्ट त्याच ऑफिसमध्ये मिळेल आणि त्याच ऑफिसमध्ये जाऊन तुम्हाला तो अर्ज जमा करावा लागणार आहे आणि तिथून अर्ज तुम्हाला घ्यावा लागणार आहे. ठीक आहे, आता भरती प्रक्रिया कशा प्रकारची होणार आहे त्याच्या त्याच्या जाहिराती जी आहे ते जिल्हा परिषदेमार्फत जाहीर केल्या जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर भरतीबाबतची कुठली अपडेट आली की त्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. तर त्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ महत्त्वाचा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.